टोळक्याने लाकडी दांडके, रॉड, लोखंडी फुकणी आणि फळीने केलेल्या खुनी हल्ल्यात नऊ जण जखमी झाल्याची घटना नगर तालुक्यातील पिंपळगाव कौडा शिवारात घडली. अजय सुभाष गवळी वय तेवीस, राहणार शांजापूर, तालुका पारनेर, हल्ली राहणार पिंपळगाव कौडा. आशाबाई दत्तात्रय शिंदे, सागर सुभाष गवळी, दत्तात्रय रामदास शिंदे, सुभाष बाजीराव गवळी, रामदास लक्ष्मण शिंदे, आदित्य दत्तात्रय शिंदे, अक्षय सुभाष गवळी आणि संगीता सुभाष गवळी सर्व राहणार पिंपळगाव कौडा हे जखमी झाले आहेत. जखमी अजय गवळी यांनी उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून पाच जणांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. किरण शिवाजी गवळी, अरुण शिवाजी गवळी, शिवाजी बाजीराव गवळी, वैभव बाबा गवळी, बायजाबाई शिवाजी गवळी सर्व राहणार पिंपळगाव कौडा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शनिवारी नऊ मार्चला रात्री नऊच्या सुमारास सदर घटना घडली आणि जर पोलिसात तक्रार दिली तर तुम्हाला कायमचे संपवून टाकू अशी धमकी दिली असल्याचंही फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक रणजित मारक अधिक तपास करत आहेत.
साठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.